सांगलीतील विश्रामबाग चौक येथे नव्याने सुरू झालेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमचे उद्घाटन सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत शोरूमचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. विश्रामबाग येथे असलेले हे शोरूम मलाबारचे महाराष्ट्रातील 26वे आणि भारतातील 280वे विक्री दालन असून जगभरात 13 देशांमध्ये 360हून अधिक शोरूम्स मलबारच्या वैश्विक उपस्थितीत योगदान आहे, अशी माहिती देताना मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमचे मॅनेजर आशिष मागावकर.
झालंय खासदारांच्या हस्ते असं झालं.
नमस्कार, मी आशिष महागावकर, मलाबार गोल्ड अँड डायमंड सांगलीचा शोरूम मॅनेजर. आज आपल्या सांगलीमध्ये मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचं 26वं शोरूम सुरू होत आहे आणि ह्या निमित्त आज सांगलीच्या सर्व ग्राहकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या दालनाला त्यांनी एकदा व्हिजिट करावी. आज माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि आपल्या ह्या शोरूममध्ये ग्राहकांसाठी खूप मोठ्या प्रमाणात लाईट वेट कलेक्शनची व्हरायटी, त्यासोबतच जे अँटिक कलेक्शन आहे, हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे, डायमंड कलेक्शन आहे, याची खूप मोठ्या प्रमाणात विस्तृत श्रेणी आपल्याला इथं उपलब्ध आहे. तरी ग्राहकांनी यावं आणि आपल्या शोरूममध्ये भेट द्यावी ही मी विनंती करतो. आज मलाबार गोल्ड अँड डायमंड्स 26वी शाखा आज सांगलीमध्ये ओपन होत आहे आणि टोटल भारतामध्ये 280 शाखा आहेत. त्यासोबतच 13 देशामध्ये 360पेक्षा जास्त आउटलेट्स आज मलाबार गोल्डनी सुरू केलेले आहेत. तरी ह्या इतक्या मोठ्या प्रमाणात जे ब्रँड आपला विस्तृत झालेला आहे, हे ग्राहकांच्या पाठबळावरती झालेलं आहे आणि सांगलीच्या प्रत्येक ग्राहकांनी हा सांगलीच्या शोरूममध्ये येऊन ह्या दागिन्यांचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो. त्यासोबतच आपल्याकडं मी सांगू इच्छितो की जे ग्राहक आमच्या ह्या शाखेमध्ये दागिने खरेदी करतील त्यांना ॲन्युअल मेंटेनन्स हा फ्री असेल. त्यासोबतच वार्षिक एक वर्षाचा इन्शुरन्स हा कंपनीकडनं फ्री दिला जाईल. कुठलेही जे ग्राहक आहेत त्यांचं जुनं सोनं जर एक्सचेंज करायचं झालं तर आपल्याकडं विना घट विना तूट आपण ते एक्सचेंज करून घेतो. 22 कॅरेटला 22 कॅरेट आपण पूर्ण दर आणि जे काही दागिन्याचं वजन असेल ते पूर्ण आपण घेतो. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शाखेला भेट द्यावी असं मी विनंती करतो. धन्यवाद.